आमच्या बंजारा समाजाची होळी जी असते इतर समाजापेक्षा वेगळी असते.
त्या समाजाची लेंगी स्पर्धा, होळी, आगटी पेटवणे हे आमचं सर्वात मोठा सण आहे.
विविधतेतून नटलेला भारत देश आणि या भारत देशामध्ये विविध चालीरूढी परंपरा आहेत. नुकतीच होळी जी आहे ती पार पडलेली आहे आणि आज बंजारा समाजाची होळी या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आपण बघू शकताय या बंजारा समाजाच्या वेशभूषेमध्ये या महिला ज्या आहेत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. या आपले नृत्य जे आहे ते सादर करत आहेत आणि होळीचा जो सण आहे तो सण या ठिकाणी साजरा केला जात आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे आहेत बुलढाणा शहरातील शारदा ज्ञानपीठच्या शिक्षिका देखील या उत्साहामध्ये सहभागी झालेल्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत आणि नवीन युवती आहेत त्या देखील या नृत्यामध्ये आपला सहभाग त्यांनी घेतलेला आपण या ठिकाणी बघू शकताय. आणि ही चाली रूढी परंपरा जी आहे ती अशीच पुढं चालत राहावी यासाठी या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या आहेत युवतींनी देखील सहभाग घेतलेला आहे. मोठ्या शिक्षिका देखील या उत्सवामध्ये सहभागी झालेल्या आहेत. महिला आपल्यासोबत आहेत. ताई, मला सांगाल हा जो उत्सव आहे, हा सण आहे, कधीपासून सुरू होतो आणि हा किती दिवस चालतो?
हा आमचा होळी सण होळीच्या अगोदर 15 दिवस चालतो, होळी झाल्यानंतर 15 दिवस चालतो. आमच्या बंजारा समाजाची होळी जी असते इतर समाजापेक्षा वेगळी असते.
मला सांगाल की 15 दिवस अगोदरपासून जे सुरू केल्या जाते त्याची सुरुवात कशी असते?
ही आमची दांडी पौर्णिमा झाली, पौर्णिमा असते होळीच्या अगोदर 15 दिवस. ती पौर्णिमा झाली म्हणजे आमचा सण सुरू होऊन जातो.
काय काय केलं जातं त्यावेळेस?
आमच्या या सणामध्ये आम्ही असंच पोशाख घालून घरोघरी जाऊन होळी साजरी करत असतो.
आणि होळी आज कालच होळी झाली, काल होळी झाल्यानंतर पुन्हा आणखीन 15 दिवस ती होळी साजरी केली जाते. त्यामध्ये काय काय केलं जातं?
हेच आमचे धोंड वगैरे, आम्ही घरोघरी कोण जातो, होळी खेळत असतो. बंजारा समाज हा इतर समाजापेक्षा वेगळा आहे. आज आमच्या बंजारा समाजाची रंगपंचमी हा सण आहे. मी तरुण असून सुद्धा बंजारा समाजाचा पोशाख घालून होळी ही खेळत आहे.
निश्चितच तर हा होळीचा जो सण आहे, हा उत्सव आहे, हा उत्सव साजरा करण्यासाठी परदेशात गेलेले किंवा बाहेर गावी गेलेले जे त्यांचे घरातील नातेवाईक असतील ते सर्व परत आपल्या घरी परतत असतात आणि हा उत्सव जो आहे हा मोठ्या उत्साहात जो आहे तो साजरा केला जातो. ताई, आपण युवा आहात, आपल्याला ही जी रूढी चाली परंपरा जी आहे या परंपरेनुसार आपण आता हा सण पुढं नेण्यासाठी कशा पद्धतीनं युवकांमध्ये सांगलं?
माझ्या समाजाच्या संस्कृती मी जतन करत आहे. म्हणजे आमच्या समाजाची लेंगी स्पर्धा, होळी, आगती पेटवणे हे आमचं सर्वात मोठा सण आहे. म्हणजे आम्ही घरोघरी जायचे, खेळायचे आणि हे फगवा म्हणून हे मागत राहतो.
निश्चितच तर हा जो उत्सव आहे हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि हा होळीचा सण हा 1, 2, 3 दिवस नाही तर तब्बल महिनाभर साजरा केला जातो. हेच आहे विविधतेतून एकतेचं प्रतीक असलेलं हा होळी बंजारा समाजाचा हा उत्सव. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.